या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पद्मश्री सुरेश वाडकर म्हणजेच गायन क्षेत्रातील उत्तुंग अनमोल हिरा होय. संगीत माणसांना जोडत जाणारं प्रभावी तंत्र आहे. नात्यातील वीण घट्ट करणारे ते प्रभावी माध्यम असल्याचं प्रतिपादन सुप्रसिद्ध गायक पद्माकर मुरुकुटे यांनी केलं.
पन्हाळा तालुक्यातील बोरपाडे इथं RR Khadke अकॅडमीत आयोजित सुरेश वाडकर संगीत मैफिलीत गायक पद्माकर मुरुकुटे प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. प्राचार्य अविनाश खडके यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम झाला. अनिल एच मोरे यांनी या उपक्रमाची माहिती दिली. पद्मश्री सुरेश वाडकर यांनी गायलेल्या मराठी हिंदी गाण्यांच्या कराओके मैफल सादर केली. प्रकाश रत्नाकर, DS Kaushal, Amarsingh Sangharshi, Ananda Sutar, Pranali Mahapure, Sunil Sutar, Pundalik Nalawade, Raju Jamdade, Babasaheb Sorte, Mahadev Gurav, Anil More आणि प्रति सुरेश वाडकर, पद्माकर मुरुकुटे यांनी सुमधुर गाणी सादर करत रसिकांची मने जिंकले. वाडकर प्रेमी ग्रुपचे प्रमुख सर्जेराव सांगले, सेनापती कापशीकर यांनी पार्श्वगायक सुरेश वाडकर यांच्या गायन प्रवासाचा आढावा घेतला. पावसाच्या सरींबरोबर मेघारे मेघारे, लगी आज सावन की, फिरो झडी है अशा गाण्यांनी कार्यक्रमात रंगत आणली. यावेळी 10वी 12वीमधील यशस्वी विद्यार्थ्यांना सन्मानित केलं. यावेळी विश्वास पाटील, KS Patil, Surekha Ghatge, doctor Swati Sutar, Bhimrao Patil, Shrikant Kumbhar, Datta Bobde, Krishnat Hirve, Krishnath Jadhav, Sanjay Sangle, Baban Kekare, doctor Anjali More, Kavita Telvekar, Ajit Jagtap, Shitalkumar Kamble आदींची उपस्थिती होती. कृष्णात जमदाडे यांनी निवेदन केलं.